नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आपल्या डेलीची रुटीन चालू झाली. तेच आपलं म्हणजे बॅग घ्यायचं. चला, शाळेपासून आपण बॅग घेतली, ते आत्तापर्यंत बॅग खांद्यावरतीच आहे मित्रांनो. म्हणजे ती बॅग काय पिछा सोडतच नाही आहे मित्रांनो. कुठेतरी वाटतं उद्योगधंदा चालू करू तेव्हाच ती बॅग आपल्याकडनं सुटेल, पण तसं काय होतच नाही मित्रांनो. फक्त विचार करण्यातच दिवस जात आहेत. उद्योगधंदा वगैरे काय सुरू करायचं म्हणजे फक्त विचार येतो मनामध्ये, पण असं म्हणजे प्रयत्न नाही करत आहे कुठेतरी. पण ती बॅग काय खांद्यावरनं जात नाही. आज प्रत्येक मुंबईकरांच्या खांद्यावरती आज शाळेपासून तर आत्तापर्यंत ती बॅगच लटकली आहे मित्रांनो. ती बॅग काय पिछा सोडत नाही. जाऊ दे, तो भाग वेगळा झाला. चला, आज गायत्रीनं मस्त हे बघा मस्त भाजी बनवली. कुठली चण्याची भाजी ना गायत्री? हे बघा, मसालेदार अशी चण्याची भाजी बनवली आहे. इथं चपात्या वगैरे बनवल्या आहेत. तिला सांगतो मी, बघ म्हटलं तुला कधी कधी रात्री झोपायला लेट वगैरे होतं तर राहू देत जा म्हटलं, एखाद दिवशी टिफिन राहू देत जा ना. पण ती बोलते की नाही, रोज रोज म्हणजे आपला तर किराणा वगैरे सगळा भरलेलाच असतो ना म्हणे, तर घेऊन जात जा म्हणे रोज टिफिन, कशाला उगीच कॅन्टीनमधलं खातात वगैरे. आणि ते कॅन्टीनमधलं कसं ऑइली वगैरे असतं, उगीच तब्येत खराब होणार. त्याच्यामुळे ती म्हणजे मला सहसा कॅन्टीनचं किंवा बाहेरचं खायला देतच नाही मित्रांनो. ती सहसा म्हणजे रोजच हं डेली, म्हणजे मी तिचा जास्त मोठेपणा नाही मारत आहे मित्रांनो, जे आहे ते सत्य परिस्थिती सांगतोय. ते रोज म्हणजे रोज टिफिन देते मित्रांनो मला, असं बिना टिफिनचं जाऊच देत नाही. मी तिला बऱ्याच वेळा सांगतो आणि बऱ्याच वेळा ती झोपलेली असते ना, मी पटकन आपलं आंघोळ पाणी करून जाण्याचा विचार करतो, पण तरी ती बरोबर सहा वाजता उठूनच जाते मित्रांनो. सहा सव्वा सहाला तिचा टाईमच आहे उठण्याचा. म्हणजे ती रात्री एक वाजता झोपो नाही तर दोन वाजता झोपो, जाऊ द्या तिचं. <laughs> परत अजून जास्त बोलत राहणार तिच्याबद्दल, तर उद्यापासून टिफिन नाही देणार नाही तर.
हो.
हा गायत्री, <laughs> चला तुम थांबा, तुम्हाला ते बाहेरचं वातावरण दाखवतो मित्रांनो. ही बघा त्रिशू तर झोपलेली आहे, म्हणजे तिला पण थोडंफार रात्रीपासून असं सर्दीसारखं वाटतंय. तर हे बघा हे वातावरण, म्हणजे आपलं दोन दिवस खूप पाऊस होता मित्रांनो, तर आता पाऊस वगैरे काय नाही आहे. काय गायत्री लोणचं देते? हे बघा मित्रांनो, माझ्या सासूने लोणचं दिलं होतं <laughs> तर ते पण देते.
मला आवडतं ना असं.
आणि तू काय खाशील गायत्री?
मी मी काय खाईन, ही भाजी खाईन ना.
हां, कुठली भाजी खाशील?
ही भाजी खाईन.
चण्याची? अच्छा, मस्त बनवली ना गायत्री चण्याची. आता खाल्ल्यावर पण समजेल ती.
हम्म.
तसं काय तू कशी पण बनवलं राहील तरी खायलाच लागेल ना, नाही थोडी म्हणता येणार. <laughs> त्रिशूला काय बनवून देणार मग नाश्त्याला? मॅगी बनवून दे ना तिला मग.
हा, बघते आता.
हां आहे ना मॅगीचं पॅकेट, का आणायला लागेल?
आहेत.
ठीक आहे, मग आता दुकान दुकानावरनं काय आणायचं आहे? दूध, बिस्किट.
हा.
बिस्किट कुठलं? पार्लेजी. काल ते मारीगोल्ड आणलं होतं ना, खाल्लं होतं का तिने?
दुधातनं पण बोलली, उठून जायची बिस्किट.
हम्म, अरे हां, बिस्किटचं नाव काढलं की ती उठून जायची, बरोबर. चला मित्रांनो, मग आपल्या विषयाबद्दल काय बोलत नाही, सहज म्हटलं चला आता काय गायत्रीने काय काय जेवण बनवलं, काय काय नाही ते दाखवूया म्हटलं तुम्हाला. बघा आपल्या माझ्या जी प्रत्येक म्हणजे प्रत्येक दिवसाचा मी व्हिडिओ टाकत असतो, माझ्या जीवनाबद्दल मी तुम्हाला सांगतच असतो मित्रांनो. तर thank you so much, तुम्ही सगळ्या गोष्टी मला म्हणजे समजून घेतायत, सपोर्ट करतायत, तर हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. चला स्वतःची काळजी घ्या, चांगलं जीवन जगा मित्रांनो. शंभर वर्ष आयुष्य भेटलं आहे तर एकदम चांगल्या पद्धतीने आनंदित जीवन जगा मित्रांनो. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री. <laughs> चला बाय बाय.